राज्यात जरी निवडणुकीचा धुराळा थांबलेला आपण पाहिला आहे, मात्र आता आज मी आहे पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार येथील मतदान केंद्रावर जाऊन तेथील परिस्थितीचा आढावा घेतला असून पाथर्डी शेवगाव मतदारसंघातून एकूण 15 उमेदवार हे नशीब आजमावत आहेत. तर अगदी कामधंदा सोडून मतदार हे आपल्या आपल्या सोयीने मतदान केंद्रावर येताना दिसत आहेत. यामध्ये यावर्षी राज्याने कधी नव्हे अशी निवडणूक या 2024 निमित्ताने मतदारांनी अनुभवली आहे. राज्यात जातीचे समीकरण हा मुद्दा मोठ्या प्रमाणात दिसून येत होता, मात्र तो मुद्दा मतदानातून दिसून येईल का हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. न्यूज लोकमंचसाठी कॅमेरामन अनिल राघू सरोदेसह विजय शिवगजे, अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी.